नमस्कार, आपली प्रॉपर्टी आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तुम्ही पुणे किंवा पिंपरी चिंचवडमध्ये घर बघताय तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी रावेतमध्ये हँगिंग ब्रिज जवळ BRTS रोडवरती 2 and 3 BHK premium फ्लॅटचा प्रोजेक्ट आणि ते एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये. आपले फ्लॅट्स हे वास्तुशास्त्रानुसार डिझाईन केलेले आहे. आपल्या प्रत्येक फ्लॅटमध्ये भरपूर सनलाईट आणि व्हेंटिलेशन असणार आहे. रावेतच्या हृदयात जिथे लक्झरी, शांतता आणि कनेक्टिव्हिटीचा उत्तम संगम झालेला आहे, अशा ठिकाणी तब्बल 40+ अम्युनिटीज, ज्यामध्ये swimming pool, club house, multipurpose lawn, box cricket, skyplex, yoga aerobic and star gazing, bar counter, tennis court अशा तब्बल 40+ अम्युनिटीज तुमची वाट बघताय. हा आहे आपला सॅम्पल फ्लॅट. या फ्लॅटवरनं तुम्ही अंदाज करू शकता की तुमचाही फ्लॅट किती सुंदर असेल. आपल्या बिल्डिंगमध्ये प्रत्येक फ्लॅटचा कोपरा हा नीट विचार करून डिझाईन केलेला आहे. घरात प्रवेश केल्यानंतर स्पेशियस आणि अट्रॅक्टिव्ह हॉल आपले स्वागत करतो. हॉलला अटॅच्ड लार्ज साईज बाल्कनी पण तुम्हाला प्रोव्हाइड करून मिळते. प्रोजेक्टमध्ये आपल्याला प्रशस्त कार पार्किंग आणि व्हिजिटर्ससाठी सुद्धा स्पेशल कार पार्किंग स्पेस बघायला मिळतो. प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे 2 BHK मध्ये 730 स्क्वेअर फीट, 799 स्क्वेअर फीट आणि 1818 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया असलेले ऑप्शन्स बघायला मिळतात. तर 3 BHK मध्ये 1092 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया असलेला ऑप्शन बघायला मिळतो. तर 3 BHK मध्ये तुम्हाला तीन बाल्कनीज ह्या प्रोव्हाइड करून मिळतात. पुढे गेल्यावर आपल्याला एल शेपचा ग्रॅनाइट प्लॅटफॉर्म आणि डिझायनर डॅडो टाइल्सने बनवलेला सुंदर किचन बघायला मिळतो. आपण बघू शकता आपल्या किचनचा लुक किती सुंदर येणार आहे. किचनलाच अटॅच ही आहे आपली युटिलिटी बाल्कनी. युटिलिटी बाल्कनीची साईज सुद्धा तुम्हाला स्पेशियस बघायला मिळते. आपल्या प्रोजेक्टपासून बऱ्याच schools, colleges, hospitals, markets, restaurants, daily facilities आणि इतर सर्व गोष्टी या फक्त काहीच अंतरावर बघायला मिळतात. रावेतच्या मेन लोकेशनवर असलेल्या या प्रोजेक्टपासून तुम्हाला उत्तम कनेक्टिव्हिटी बघायला मिळेल. हिंजेवाडी IT park 12 kilometre, DY Patil college Akurdi 1.2 kilometre, Akurdi railway station 1.9 kilometre, school, colleges, super market हे अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. आपल्याकडे कॉमन अम्युनिटीजमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर ऑप्शन्स बघायला मिळेल. आपल्या प्रोजेक्टमध्ये 2 BHK flats हे ₹81 lakhs all inclusive आणि 3 BHK flats हे 1.21 CR all inclusive पासून सुरू होत आहे. तर रावेतमध्ये इतक्या प्राईम लोकेशनवरती, इतक्या मॉडर्न पद्धतीने डिझाईन केलेले, इतक्या फॅसिलिटीज असलेले आणि इतक्या अफोर्डेबल प्राईसमध्ये घर हवं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट आजच प्लॅन करा व लवकरच हे सुंदर घर बुक करा. धन्यवाद.